Bhusawal येथील संतोष बारसे आणि सुनील राखोंडे यांच्या खुनातील अटक करण्यात आलेल्या तीन आरोपींना रात्री अकरा वाजता न्यायालयात सादर करण्यात आले असून तिघांना पोलीस कोठडी मिळाली आहे. या संदर्भातील वृत्त असे की एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास भुसावळातील जुना सतारा परिसरातील मरीमाता मंदिराच्या समोर माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील राखोंडे यांच्यावर टोळक्याने अंधाधुंद गोळीबार केला होता. या दोघांचा मृत्यू झाल्याने परिसर हादरला होता. या प्रकरणी माजी नगरसेवक राजू भागवत सूर्यवंशी, बंटी पथरोड, शिव पथरोड, विनोद चावरिया यांच्यासह अकरा जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला होता. यातील विनोद चावरिया आणि राजू सूर्यवंशी यांना गुरुवारी पोलिसांनी गजाआड केले होते. तर या गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी करण पथरोड याने घटना घडल्यानंतर नाशिक येथे पलायन केले होते. तो नाशिकमधील द्वारका परिसरात आला असता नाशिक पोलिका पोलिसांच्या पथकाने त्याला शिताफीने अटक केली. यानंतर करण पट पथरोड याला भुसावळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. यांच्यासह या प्रकरणातील अन्य आरोपी राजू सूर्यवंशी व विनोद चावरिया यांना शुक्रवारी दुपारी न्यायालयात हजर करण्यात येईल असे मानले जात होते. तथापि सुरक्षेच्या कारणास्तव असे झाले नाही. दिवसभर भुसावळ न्यायालयाच्या बाजूला गर्दी जमली होती, मात्र आरोपी न्यायालयातच आणले ने गेले नाहीत. दरम्यान पोलिसांनी अतिशय कडेकोट बंदोबस्तात राजू भागवत सूर्यवंशी, करण पथरोड आणि विनोद चावरिया या तिघांना रात्री अकरा वाजेच्या सुमारास तीन स्वतंत्र वाहनांमधून भुसावळ रेल्वे न्यायालयात आणले. तेथे दोन्ही बाजूंनी युक्तिवाद केले. यानंतर न्यायाधीशांनी तिघांना सात दिवसांच्या अर्थात सहा जून दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायालयीन कामकाजात या दुहेरी हत्याकांडातील दुहेरी पैलू देखील समोर आले आहेत. यात प्रामुख्याने संतोष बारसे यांच्या बंधूंनी फिर्याद देताना पाण्याच्या टँकरमुळे झालेल्या वादाचा उल्लेख केला असला तरी न्यायालयीन युक्तिवादात एका हॉस्पिटलमधील सफाईच्या ठेक्याचा देखील संदर्भ आल्याची बाब लक्षणीय आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी या प्रकरणातील अन्य आरोपींचा माग काढण्यास प्रारंभ केल्याचे दिसून येत आहे. तसेच शहरातील संवेदनशील ठिकाणी पोलीस बंदोबस्त कायम राखण्यात आला आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.